नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. मैत्रिणींनो, मुलांच्या सुट्टीचे दिवस जे आहेत ते संपलेले आहेत. त्यांची शाळा जी आहे ती चालू होणार आहे. जून महिना चालू झालेला आहे, त्यामुळे निश्चितच शाळा जी आहे ती चालू होणार आहे. तर काय आहे, त्यापूर्वी म्हटलं की यांचं जे कपाट आहे ते स्वच्छ करावं. सुट्टीमुळे बघा कपाटामध्ये जे काही साहित्य होतं ते असंच त्यांनी ठेवलेलं होतं. आपण असल्यानंतर आपलं कपाट जे आहे ते बघा अगदी छान राहतं. तर हे जे काही प्रेस केलेले कपडे आहेत ते देखील असेच होते. आधी सगळं कपाट रिकामं करते आणि त्यानंतर मग कपाटामध्ये जे काही साहित्य आहे ना ते ठेवणार आहे. असं केल्यामुळं काय होतं की आपल्याला कोणत्या वस्तू कुठे ठेवाव्यात याची अरेंजमेंट लक्षात येते आणि त्यानुसार मग आपण जे आहे ते आपलं कपाट व्यवस्थित अरेंज करू शकतो. तर बरंचसं साहित्य याच्यामध्ये निघालेलं होतं. हे ग्रीटिंग कार्ड होतं जे आर्यानी बनवलेलं होतं. तर हे खूप सुंदर असं ग्रीटिंग कार्ड आहे. सर्वांचे फोटो वगैरे तिने या ठिकाणी लावलेले होते. तर बऱ्याचशा वस्तू याच्यामध्ये अशाच ठेवलेल्या होत्या. तर आधी क्लिनिंग करणं महत्त्वाचं आहे आणि त्यानंतरच मग ज्या काही वस्तू आहेत ना त्या आपण व्यवस्थित ठेवू शकतो. धूळ भरपूर अशी झालेली होती, पेपर वगैरे टाकलेला होता. आता हे जे काही पेपर आहेत ते चेंज करणार आहे. आधी ओल्या कपड्यानं स्वच्छ असं पुसून घेते, छानपैकी वाळल्यानंतर मग सर्व साहित्य जे आहे ते याच्यामध्ये ठेवून घेणार आहे. लाकडी कपाट जे आहे ते बघा स्वच्छ करायला सोपं जातं आणि ओल्या कपड्यानं थोडंसं पुसून घेतलं, त्यानंतर मग ड्राय कपड्यानं पुसलं ना ते अगदी स्वच्छ छान असं निघतं. तर कपाट जे आहे ते छान वाळेपर्यंत या ठिकाणी जे काही कपडे आहेत ना ते मी अरेंज करून घेणार आहे. सेपरेट कपडे ठेवल्यामुळे खूप फायदा होतो आणि लवकर कपडे जे आहेत ते सकाळी मिळतात. सकाळी ऑफिसला जाण्याची घाई असते, त्यामुळे मग कपडे वगैरे आपल्याला सगळं हातात देणं होत नाही. तर ज्या पद्धतीनं आपण आपले कपडे अरेंज केले ना तर त्या पद्धतीनं कपडे हे लवकर सापडतात. तर बघा ऑफिसचे कपडे वेगळे, टी शर्ट वेगळे, जीन्स वेगळे, डेलीचे वेगळे, तर अशा पद्धतीने हे सगळे कपडे जे आहेत ते मी ठेवून घेते. आणि काही कपडे आहेत जे बाहेर जाण्यासाठी देखील लागतात, तर त्याची जोड जी आहे ती देखील बनवून घेतलेली आहे.
तर टी शर्ट आणि जीन्स जे आहेत त्याची जोड वेगळी आणि जे डेलीचे कपडे असतात त्याची जोड वेगळी. तर अशा पद्धतीने हे सगळे कपडे मी आधी फोल्ड करून घेणार आहे आणि त्यानंतरच कपाटामध्ये हे सगळे कपडे ठेवणार आहे. कपाटामध्ये बघा ज्या त्या वस्तू आपण सेपरेट ठेवलो ना त्या सकाळी लगेच भेटतात. सकाळचा गोंधळ जो आहे तो होत नाही, वेळ कमी लागतो आणि आपलं जे बाकीचं काम आहे ते देखील पद्धतशीर सकाळच्या वेळेत पूर्ण होतं. सकाळी breakfast बनवावा लागतो, मुलांच्या शाळेची घाई असते, तर यामुळे सगळ्या गोष्टी सगळ्यांना जागच्या जागी मिळणं महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी जे कपाट आहे प्रत्येकांचं ते आधी अरेंज करणं महत्त्वाचं आहे. तर सुट्ट्यामध्ये कपाटामध्ये बराचसा गोंधळ जो आहे तो झालेला होता, काही कपडे असेच ठेवून दिलेले होते, त्यामुळे सगळे कपडे आधी अरेंज करून घेणार आहे. आणि बघा कपाटामध्ये आपण वेगवेगळे बॉक्सेस केले ना तर फार फायदा होतो. तर त्या वस्तू लागलीच भेटतात. वॉचेस असतील ऑफिसला जाताना घालण्यासाठी किंवा सॉक्स असेल, वेगवेगळ्या ज्या काही वस्तू असतात तर त्या अगदी सहज भेटतात. तर त्यासाठी मी सेपरेट असे बॉक्सेस बनवलेले आहेत. आणि हे जे हँगर आहेत ना ते बरेचसे शिल्लक उरलेले आहेत, तर हे आधी पुसून घेणार आहे आणि त्यानंतर याच्यावरती सगळे कपडे जे आहे ते छान असे लावून घेणार आहे आणि मग हे कपाटात अरेंज करणार आहे. तर प्रत्येकाची कपडे ठेवण्याची पद्धत जी आहे ती वेगवेगळी असते. मला सेपरेट असे कपडे ठेवावे वाटतात. कुर्ता असेल तो वेगळा, जीन्स वेगळं, टी शर्ट वेगळं, ऑफिसचे वेगळे. तर अशा पद्धतीनं सेपरेशन केल्यामुळे बघा सहज आपलं कपाट जे आहे ते अगदी पद्धतशीरपणे व्यवस्थित अरेंज होतं. तर संपूर्ण कपडे मी छान असे सेपरेट करून घेतलेले आहेत. सुट्ट्यामध्ये बघा लहान मुलांना काही ना काही वेगळं जे आहे ते breakfast करावा वाटतं. तर आज झटपट असे रवा आप्पे जे आहेत ते बनवणार आहे. त्यासाठी सर्व साहित्य जे आहे ते घेतलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, छोटासा आल्याचा तुकडा जो आहे तो घेतलेला आहे, कढीपत्ता आहे आणि शेंगदाणे जे आहेत ते घेतलेले आहे. आज शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीनं सकाळचा breakfast जो आहे तो सुट्ट्यामध्ये चालूच असतो. आईकडे गेल्यानंतर बघा नेहमीच आई हे रवे आप्पे बनवते. तर माझी तर ही फार फेवरेट recipe आहे. मला हे रवे आप्पे फार आवडतात, चव खूप छान लागते आणि अगदी झटपट असे बनतात. तर आप्पे पात्र जे आहे ते गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम झाल्यानंतरच याच्यामध्ये तेल जे आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे जे मिश्रण बनवलेलं आहे ते टाकायचं आहे. तर चटणी जी आहे ती बघा आपण याच्याबरोबर शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याची देखील बनवू शकतो. शेंगदाण्याची चटणी खूप मस्त लागते. आता मुलांचं स्कूल जे आहे ते देखील चालू होणार आहे. तर मुलांच्या स्कूलच्या टिफिनमध्ये देखील तुम्ही अशा पद्धतीचे रवे आप्पे झटपट बनवून देऊ शकता. पौष्टिक आहेत आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या जे आहेत ते देखील मिक्स करू शकता. तर हे जे रवा आप्पे आहेत ते खूप छान लागतात चवीला आणि मुलांना देखील फार आवडतात.
मैत्रिणींनो, ही शेंगदाण्याची चटणी खूप छान लागते. पातळ अशी जर बनवली तर खूपच टेस्टी अशी लागते. तर याच्यामध्ये अद्रक जे आहे ते टाकलेलं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर. तर अशा पद्धतीने झटपट अशी चटणी देखील बनते. तर आता याच्यावरती तडका जो आहे तो टाकायचा आहे. अगदी झटपट, पौष्टिक आणि चवीला टेस्टी असे हे रवा आप्पे तयार होतात. मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता, सकाळचा breakfast म्हणून देखील तुम्ही खाऊ शकता. चवीला खूप छान लागतात, कुरकुरीत असे हे रवा आप्पे जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर आता मुलांना breakfast म्हणून हे देणार आहे. तर गरमागरम असा हा सकाळचा breakfast जो आहे तो झालेला आहे. तर घरातली कामे आणि breakfast जो आहे तो करत करत आजचा दिवस जो आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर खूप मस्त असा हा आजचा breakfast तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री स्वामी.